हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरीही त्याला उंबरा हा असतोच. उंबऱ्यामुळे घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत. म्हणून प्रत्येकाच्या वास्तूचा उंबरठा हा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्ट बाहेरच्या व्यक्तीला सांगायची की नाही सांगायची हे घरातील व्यक्तीच्याच हातात असते. लाकडी उंबरठा हा शुभ मानला जातो. आजकालच्या काळामध्ये घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरील उंबरठा बसवू शकताय. दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्हिटी एनर्जी प्रवेश करून देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक हे धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावावीत किंवा काढावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही ती रांगोळी अधिकच सुंदर आणि शुभ करू शकताय. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दरवाजाच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेला जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाहशमन करणारा आणि दीर्घकाळ टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरठा वृक्ष. म्हणूनच पहा, पूर्वीच्या काळात घराचा उंबरठा हा उंबराच्या खोडापासूनच बनवत असायचे. या वृक्षाला नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलोय की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा मुख्य उंबरठा सुशोभित असावा. म्हणजेच पहा, माता लक्ष्मीने घरात प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभाशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्यतो तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगण व ओटा तो देखील स्वच्छ असावा. उंबरठ्याचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेले आहे. साक्षात दत्तनिवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणजेच औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाला सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या वृक्षाला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते, उंबऱ्यावर स्वस्तिक काढते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणूनच दररोज सकाळी स्त्रियांनी म्हणजेच गृहलक्ष्मीने दररोज उंबऱ्याची पूजा करावी. उंबऱ्याला पाय लागून देऊ नये, याने माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबऱ्याची पूजा करावी कारण उंबऱ्यावर सर्व देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. दररोज सकाळी न चुकता उंबऱ्याची पूजा करावी व विशेष दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं, जे मी आत्ता करत आहे. त्यावर आपला डिटेल्समध्ये व्हिडिओ पण आलेला आहे. दर गुरुवारी उंबऱ्याला हळदीचे लेपन करावे, त्यामुळे घरात सकारात्मकतेचा वास राहतो. उजव्या बाजूच्या दिव्यामध्ये 2 लवंगा, 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही आपल्या घरामध्ये. तर दिवा कुठे, कधी, कसा प्रज्वलित करावा यावरती पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आहे, प्लीज तिथे जाऊन तुम्ही चेक करा. आपण जो उंबऱ्यावरती दिवा प्रज्वलित करतो ना, तो कमीत कमी 15 ते 20 मिनटं तरी तो दिवा तसाच तेवत राहिला पाहिजे नाही. सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीची आपल्या घरात प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारापाशी अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यावर घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायच्या पहा. उंबऱ्यावर नृसिंह सरस्वतीचे स्थान असते व चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण काय घेऊन येते किंवा घरातून कोण काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबऱ्याचे महत्त्व, उंबऱ्याच्या दोन्ही बाजूंनी स्वस्तिक बनवा किंवा फक्त मध्यभागी स्वस्तिक बनवले तरीही चालते आणि त्याची पूजा करा. उंबऱ्याची घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देते. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नसतो. धन आकर्षित करण्यासाठी उंबऱ्यावर कोणकोणते उपाय करावे? ज्यावेळी आपण पहा उंबरा बनवतो किंवा बसवतो त्यावेळी त्या उंबऱ्याच्या खाली आपल्याला आहे ना चांदीची तार घालायची असते. असे करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबऱ्याच्या खाली चांदीची तार ठेवली तर वास्तूत सुख, शांती, समृद्धी ही सदैव नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येते. अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि त्या घराची भरभराट होते. अशा घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते. आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, पण वास्तुशास्त्रानुसार 2 दरवाजांचे नेहमीच महत्त्व आहे आणि ते दरवाजे शुभ मानले जाते. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा 2 दरवाजांचाच बनवावा. खरं तर एका दरवाजासाठी दरवाजांच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु 2 दरवाजांचा दरवाजा चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगलकार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभलाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची 2 मुले आहेत, म्हणूनच मंगल कार्यासाठी शुभलाभ लिहितात.
ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीवरच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभलाभ लिहिले जाते. शुभलाभ लिहिताना शेंदूर किंवा कुंकवाचा वापर केल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवी देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. आपणा सर्वांना ही गोष्ट तर माहितीच आहे पहा की उंबऱ्यावर बसून आपले पूर्वज आपल्याला केव्हा खाऊन देत नव्हते. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. लहान मुलांना सवय असते पहा उंबऱ्यावर बसून खायची, तर त्यांची ही सवय मोडायची आहे. उंबऱ्याला केव्हाही पाय लागून द्यायचा नाही. उंबऱ्याच्या जवळ कधीही कचरा ठेवू नये. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि निघून जाते. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसून खाऊ नये, कर्ज वाढत जाते. आई मुलीने जर उंबऱ्यावर बसले तर वडिलांचे कर्ज हे नक्की वाढते. उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी. पण किती अर्थ होतो या लाकडी पट्टीला? चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणीही दजत नव्हते. सातच्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा नियम होता. आता तर कोणी 12च्या आतही घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदलले आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबऱ्याचा गुण आहे, आमच्या घरात उंबरठा ओलांडून लेक आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच तो उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घरात उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का? ज्या घराला उंबरठा नाही तिथे कोणाचाच पायपूस रुग्णाला नसतो असे म्हणतात. पूर्वी सणवार आले की उंबरठा आपला सजवला जायचा, त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जायची, दाराला तोरण लावले जायचे. तेच आता फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. वास्तुशास्त्रानुसार असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेशच करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीशीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेल्या दरवाजाची चौकट ही अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप लांघत घरात प्रवेश करते. आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबरठ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरठा ही एक मर्यादाच असते. उंबरठा असती तर एक सीमारेषा. उंबरठा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी गोष्ट. अजून एक गोष्ट नमूद करायला हवी ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडायला फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचा फार मोठं भांडं लागतं. हे उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घराला उंबऱ्याची मर्यादा असते. तसेच ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उंबऱ्याची मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेले आहे. म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढची पिढी त्यातूनच आदर्श घेईल.
एकूणच काय तर उंबरठा ओलांडताना मर्यादेचे भान ठेवू. चलात मग, छान अशी माहिती आज मी तुम्हाला दिलेली आहे. दुसरा आपला एक व्हिडिओ आलेला आहे की उंबऱ्यावरती दिवा कसा लावावा, त्याच्यामध्ये बरीचशी माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा. उंबऱ्याला हळदीचं लेपन कसं करावं यावरती पण आपला व्हिडिओ आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पण चेक करा. भरपूर माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि लक्ष्मी मातेला जर आकर्षित करायचं असेल तर आपला उंबरठा सुशोभित असणं गरजेचं आहे. उंबऱ्यावरच्या सेवा आपण करणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ताई, दादा, मावशी, काकी, काकू यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.